नमस्कार, M S chapter G केवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहे ए अहमदनगर, बी गांधीनगर, सी सुरत आणि डी वडोदरा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी गांधीनगर. प्रश्न क्रमांक दोन, गुजरात राज्यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर कोणते? ऑप्शन आहे ए राजकोट, बी सुरत, सी वडोदरा आणि डी अहमदाबाद. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा डी अहमदाबाद. प्रश्न क्रमांक तीन, गुजरात राज्याची राजकीय भाषा कोणती आहे? ऑप्शन आहे ए गुजराती, बी इंग्रजी, सी हिंदी आणि डी मराठी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए गुजराती. प्रश्न क्रमांक चार, गुजरात राज्याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? आपले ऑप्शन बघा, ए दहा मे एकोणावीसशे पन्नास, बी दोन मे एकोणावीसशे साठ, सी एक मे एकोणावीसशे साठ आणि डी पंधरा मे एकोणावीसशे चाळीस. या प्रश्नाचे उत्तर आहे सी एक मे एकोणावीसशे साठ. प्रश्न क्रमांक पाच, गुजरात राज्यामधील गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे ए सिंह, बी हत्ती, सी वाघ आणि डी गेंडा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा ए सिंह. प्रश्न क्रमांक सहा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म गुजरातच्या कोणत्या गावात झाला? ऑप्शन आहे ए आनंद, बी नाडियाड, सी वडोदरा आणि डी भरूच. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा बी नाडियाड. प्रश्न क्रमांक सात, गुजरात राज्यामधील प्रमुख बंदर कोणते आहे? ऑप्शन आहे ए मुंबई, बी कोची, सी कांडला आणि डी चेन्नई. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी कांडला. प्रश्न क्रमांक आठ, गुजरात राज्यामधील बांधलेले प्रसिद्ध धरण कोणते आहे? ऑप्शन आहे ए तुंगभद्रा, बी सरदार सरोवर, सी भाकडा नांगल आणि डी हिरकुड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी सरदार सरोवर.
प्रश्न क्रमांक नऊ, गुजरात राज्यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? ऑप्शन आहे ए तेहतीस, बी चाळीस, सी पन्नास आणि डी पंधरा. या प्रश्नाचे उत्तर आहे ए तेहतीस. प्रश्न क्रमांक दहा, गुजरात राज्यामध्ये किती जमाती आहेत? ऑप्शन आहे ए अठ्ठावीस, बी एकोणतीस, सी तीस आणि डी एकतीस. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी एकतीस. प्रश्न क्रमांक अकरा, गुजरात राज्यामध्ये किती तालुके आहेत? ऑप्शन आहे ए दोनशे बावन्न, बी दोनशे त्रेपन्न, सी दोनशे पन्नास आणि डी दोनशे चोपन्न. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए दोनशे बावन्न. प्रश्न क्रमांक बारा, गुजरात राज्यामध्ये सुरत शहराचे जुने नाव काय आहे? ऑप्शन आहे ए हिरा, बी सूरज, सी सूर्यपूर आणि डी नगर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी सूर्यपूर. प्रश्न क्रमांक तेरा, गुजरात राज्यामधील प्रसिद्ध मिठाई कोणती आहे? ऑप्शन आहे ए गुलाबजामुन, बी पेढा, सी जिलेबी आणि डी श्रीखंड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी श्रीखंड. प्रश्न क्रमांक चौदा, गुजरात राज्यामधील सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? ऑप्शन आहे ए सुरत, बी कच्छ, सी अहमदाबाद आणि डी डांग. या प्रश्नाचे उत्तर आहे सी अहमदाबाद. प्रश्न क्रमांक पंधरा, गुजरात राज्यामधील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? ऑप्शन आहे ए डांग, बी सुरत, सी कच्छ आणि डी भरूच. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए डांग. प्रश्न क्रमांक सोळा, गुजरात राज्यामधील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? ऑप्शन आहे ए सुरत, बी कच्छ, सी वडोदरा आणि डी राजकोट. या प्रश्नाचे उत्तर आहे बी कच्छ. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.